जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आहात Toofan News, जिथे सत्य तिथे आम्ही. आज गुरुवार जानेवारी बावीस रोजी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी असून हा दिवस तिलकुंद चतुर्थी, विनायकी आणि वरद चतुर्थी म्हणून ओळखला जातो. चतुर्थीचे आराध्य दैवत भगवान गणेश असून गुरुवारचा कारक ग्रह गुरु म्हणजेच बृहस्पती आहे. त्यामुळे आजचा दिवस गणेश आणि गुरु ग्रहाच्या पूजेसाठी अत्यंत शुभ मानला जात आहे. उज्जैनचे ज्योतिषाचार्य पं मनीष शर्मा यांच्या मते गुरुग्रह ज्ञानधर्म, भाग्य, संतती आणि सुखसमृद्धीचा कारक आहे. धनु आणि मीन या राशींचा स्वामी असलेला गुरुग्रह कुंडलीत कमजोर असल्यास जीवनात अडथळे निर्माण होतात. अशा व्यक्तींनी आजच्या दिवशी विशेष गुरुपूजा करावी असे सांगण्यात आले आहे. गुरुग्रहाची पूजा शिवलिंग स्वरूपात केली जाते. शिवलिंगावर केशर मिश्रित जल अर्पण करावे. पिवळी फुले, चंदन, बिल्वपत्र, रुईची फुले आणि गुलाब अर्पण करूने ब्रुम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करावा. नैवेद्यासाठी बेसनाचे लाडू अर्पण करणे शुभ मानले जाते. तिलकुंद चतुर्थीच्या दिवशी तीळ आणि पिवळ्या वस्तूंचे दान विशेष फलदायी ठरते. स्नानाच्या पाण्यात तीळ मिसळून अंघोळ करावी. भगवान गणेशाला तिळाचे लाडू आणि तिळगुळाचा नैवेद्य दाखवावा. तिळाने हवन करणे आणि भोजनात तिळाचे सेवन करणे देखील शुभ मानले जाते. घरातील मंदिरात भगवान गणेशाचा पंचामृत आणि पाण्याने अभिषेक करावा. दुर्वाफुले, फळे, तांदूळ, रोळी आणि मौली अर्पण करूने श्रीगणेशाय नमः मंत्राचा जप करावा. धूप, दीप आणि कापराची आरती केल्यानंतर चतुर्थी व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. या दिवशी पिवळी वस्त्रे, हळद, केळी, चणा, डाळगुळ, तीळ, पिवळी डाळ तसेच भोजन दान करणे पुण्यकारक मानले जाते. गुरुग्रहाच्या शांतीसाठी धार्मिक ग्रंथांचे दान तसेच मंदिरात पूजा सामग्री दान करणे देखील लाभदायक ठरते. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या, खऱ्या आणि निर्भीड बातम्यांसाठी Toofan News सोबत कायम जोडलेले रहा.